नमस्ते मित्रांनो, Idol class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच आहे, प्रजासत्ताक दिन हा काही दिवसांवरच आला आहे. रविवारी 26 जानेवारी असून हा दिवस सर्वत्र अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. तर चला या प्रजासत्ताक दिनावरती आपण काही चारोळ्या पाहूयात. गौरव अमुच्या भारताचा, गौरव अमुच्या भारताचा, तिरंगा तिरंगा फडकतो गगनाचा. लोकशाहीचा हा उत्सव भारी, लोकशाहीचा हा उत्सव भारी. प्रजासत्ताक दिन आनंददारी. संविधानाचे वचन ठेवू, संविधानाचे वचन ठेवू. भारतमातेचे ऋण फेडू. एकतेच्या रथावर चढून, एकतेच्या रथावर चढून प्रजासत्ताक दिन साजरा करू. सन्मान अमुच्या तिरंग्याला, सन्मान अमुच्या तिरंग्याला. मोल नाही, मोल नाही त्याच्या किमतीला.
लोकशाहीचा हा महान दिन, लोकशाहीचा हा महान दिन, प्रजासत्ताक दिन अमुचा साजरा होईल. देशभक्तीचा गंध भारला, देशभक्तीचा गंध भारला, शूरवीरांचा इतिहास उघडला. आनंदित भारताची वाणी, आनंदित भारताची वाणी, प्रजासत्ताक दिन साजरा करू, प्रजासत्ताक दिन साजरा करुनी शानी. संविधान आमचे मार्गदर्शक, संविधान आमचे मार्गदर्शक, लोकशाहीचा आम्ही आधारस्तंभ. सर्वांना घेऊन पुढे जातो, सर्वांना घेऊन पुढे जातो, प्रजासत्ताक दिन हर्षोल्लासाने साजरा करतो. जय हिंद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.